नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मी काल एक Meshooवरून पार्सल मागवलेलं आहे, तर ते आता आपण ओपन करू. हा बघा माझा मुलगा आहे, खूप खटपटी आहे. चला तर मी ओपन करते. हे बघा, फ्रीज उघडण्यासाठी तो धरायला असतं ना, त्यासाठी दोन आलेले आहेत. ज्याला कोणाला डबल डोअरचा फ्रीज आहे त्याला ते उपयोगी पडतं. हे बघा, फ्रीजवरचा कवर आहे, कलरही खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. रुंदी लांबीही खूप छान आहे. ह्याला पॉकेटसुद्धा आहेत, एका साईडला तीन तीन पॉकेट आहेत. हे बघा, हा तिसरा पॉकेट आणि दुसऱ्या साईडला सुद्धा तो तीन पॉकेट आहेत. हा एक, हा दोन आणि हा तीन. हा झाला फ्रीजवर टाकण्यासाठी कवर. ह्याचा कलर डिझाईन खूप छान आहे. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये जे काचेवर टाकायचं असतं, फ्रीज खूप घाण होतं, त्यासाठी त्याच्यावर मॅट आहेत. हे बघा, 1 2 3 आणि हे 4. फ्रीजचा कवर खूप छान आहे. Meshooवर सध्या खूप ऑफर चाललेले आहेत. ह्याची प्राईज आहे 157 रुपये प्राईज आहे. मला ऑफरमध्ये 130 रुपयालाच भेटलेला आहे. चला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा बघा, परत एकदा डिझाईन ह्याची खूप छान आहे आणि हा कवर पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला स्टिक आहे बघा, हे असं करून ह्याला असं स्टिक आहे. तर चला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.